नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर हा शेवटचा गुरुवार असणार आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचं उद्यापन कसं करायचं. शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताची सांगता उद्यापन करत असतो. तर आता उद्यापन आपल्याला किती तारखेला करायचं आहे, शेवटचा गुरुवार कधी असणार आहे आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे का नाही, अमावस्या असेल तर उद्यापन कधी करायचं, त्याचप्रमाणे किती महिलांना बोलवायचं, किती कुमारिका बोलवायच्या, तर या दिवशी उद्यापन कसं करायचं, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचप्रमाणे ज्या महिलांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म असेल, अडचण असेल किंवा अचानक काही प्रॉब्लेम झाला तर मग त्यांनी उद्यापन कधी करायचं, तर या त्या दिवशी कसं करायचं या दिवशी विषयाची थोडक्यात अगदी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, जेणेकरून की तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर बघा, तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. तर बघा, प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देतात त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर वार गुरुवार या दिवशी आला आहे. तर आता मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या उद्यापन व्रताचं उद्यापन हे शेवटच्याच गुरुवारी करायचं असतं. आपण हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करत असतो आणि या व्रताचे उद्यापन आपल्याला शेवटच्याच गुरुवारी करायचं असतं. त्यामुळं आपल्याला हे उद्यापन अठरा तारखेलाच करायचं आहे, अठरा डिसेंबरच्या गुरुवारी करायचं आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न आहे की या दिवशी अमावस्या आहे, कॅलेंडरमध्ये दाखवलेलं आहे की या दिवशी अमावस्या प्रारंभ होत आहे, मग गुरुवारी अमावस्या आहे का? तर बघा, अठरा डिसेंबरला गुरुवारी अमावस्येचा प्रारंभ हा उत्तर रात्री चार वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. तर चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे. उत्तर रात्री म्हणजे यावेळेस दुसरा दिवस लागत आहे. शुक्रवारी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही अमावस्या लागणार आहे. त्यामुळे अमावस्या ही शुक्रवारी असणार आहे, गुरुवारी नाही. तर ही अमावस्या शनिवारी वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच गुरुवारी अठरा तारखेला कोणत्याही प्रकारची अमावस्या नाही. तर आपण सर्वजण या दिवशी आपल्या व्रताचे उद्यापन आरामात करू शकतो. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रतासाठी पवित्र महिना मानला जातो. प्रत्येक विवाहित महिला आपलं सौभाग्य अखंड राहावं, आपल्या घराची कुटुंबाची प्रगती व्हावी म्हणून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मी स्थिर राहावी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी हे व्रत करत असतात. तर अगदी भक्तिभावाने हे व्रत करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या व्रताचं उद्यापन देखील तेवढ्याच भक्तिभावानं करायचं असतं. तर आता उद्यापन आपल्याला अठरा तारखेला गुरुवारी करायचं आहे, तर हे पक्कं आहे. दुसरं म्हणजे उद्यापन कसं करायचं, तर आता उद्यापन करण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीचा अतिशय आवडता दिवस म्हणजे गुरुवार आहे आणि आपण अगदी भक्तिभावाने माता लक्ष्मीचं हे व्रत करत असतो. तुम्हाला जरी इतर गुरुवारी या गोष्टी करायला शक्य झाल्या शक्य झाल्या नाही तरी आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी ह्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. त्या म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. छोटी छोटीशी रांगोळी काढायची. हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. सकाळी आपल्याला शक्य झाल्यास दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला एक पंती प्रज्वलित करायची आहे, दिवा लावायचा आहे. दिव्याखाली एक प्लेट ठेवायची किंवा थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या किंवा नागवेलीचं पान हे ठेवायचं आहे. दिवा हा खाली ठेवायचा नाही. लक्ष्मीची पावलं काढून आपल्याला उंबरठ्याची हळदी कुंकू हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून पूजा करायची. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचप्रमाणे घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह राहतं आणि घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्यानंतर आपण गुरुवारी फरशी शक्यतो पुसत नाही, त्यामुळे आपण बुधवारी फरशी संध्याकाळी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसताना पुसायच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जाड मीठ टाकायचं, मोठं मीठ, गोमूत्र, थोडंसं लिंबाचा रस या गोष्टी टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. शक्य झाल्यास एका कापडाची वडी कुस्करून या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे. गुरुवारी तुम्ही घरात झाडलोट करून आपल्याला थोडंसं पाणी घेऊन त्यात थोडीशी हळद, थोडंसं गोमूत्र टाकून तुम्हाला हे संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. तर बघा, यानंतर आपल्याला या दिवशी यथाशक्तीने पूजा मांडणी करायची आहे. मग तुम्ही पूजा मांडणी करून छान सजावट करू शकता, फुलांची आरास करू शकतात. झालं तर करा, शक्य नसेल तर काही हरकत नाही. त्यावेळेस समया प्रज्वलित करायची. या दिवशी उद्यापन आपल्याला संध्याकाळी करायचं असतं, म्हणजेच तिन्ही वेळ तिन्ही सांजेच्या वेळेला जी वेळ असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर त्या वेळेत आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन करण्यासाठी आपल्याला ज्या महिला बोलवायच्या आहेत या महिला कमीत कमी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा या पद्धतीने बोलावू शकतात. तर तुम्हाला नऊ अकरा महिला मिळाल्या नाहीत तर कमीत कमी तुम्ही पाच महिलांना तरी घरी बोलावून तुम्ही तुमच्या व्रता व्रताचं उद्यापन करू शकतात. मग यामध्ये तुम्ही कुमारिका देखील बोलवू शकतात किंवा पाच पाच किंवा दोन कुमारिका तुम्ही बोलवल्या तरी पण चालतील. पाच महिला दोन कुमारिका असं बोलवल्या तरी पण चालणार आहे. तर बघा, ज्यांना एक पण महिला मिळाली नाही त्यांनी उद्यापन कसं करायचं? तर बघा, तुम्हाला पाच सात नऊ कुमारिका महिला बोलवायच्या आहेत. जर का मुलींनी हे व्रत केलं असेल, कुमारिका मुलींनी व्रत केलं असेल तर मग त्यांनी हळदी कुंकवासाठी कुमारिका मुलींनाच तुम्हाला बोलवायचं आहे. पाच सात कुमारिका तुम्ही बोलावून हे उद्यापन करू शकतात. तर बघा, या दिवशी आपण ज्या महिला बोलावतो त्यांना लक्ष्मी स्वरूप आपल्याला मानायचं असतं आणि लक्ष्मी स्वरूप मानूनच यांची पूजा आपल्याला करायची असते. तर साक्षात आपल्या घरात लक्ष्मी आली आहे असं समजून आपण त्यांना घरी बोलवायचं. शक्य झाल्यास तुम्ही त्यांचं पाय धुवून पूजा करायची. पूजेला नमस्कार केल्यानंतर आपल्याला या महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपण जी महालक्ष्मी व्रताची कहाणीची पुस्तिका आणली आहे त्याची एक पुस्तका एक पुस्तिका त्यांना द्यायची आहे, एक प्रत द्यायची आहे, सुपारी द्यायची, यावर एखादं फळ एखादं फूल आपल्याला द्यायचं आहे. तुम्हाला जर का एखादी भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही आवर्जून एखादी भेटवस्तू या महिलांना देऊ शकतात. त्यानंतर एखादं फूल किंवा गजरा देऊ शकतात. तुम तुमच्या यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. त्यांना थोडंसं तू दूध द्या किंवा तुम्ही खीर बनवली असेल तर खीर द्या. तर बघा, एखाद्या पातेल्यात तुम्ही दूध उकळून गोड दूध देऊ शकतात प्यायला त्यांना, किंवा प्रसाद म्हणून खडीसाखर तुम्ही त्यांना देऊ शकतात. यानंतर या आलेल्या महिलेला आप महिलेचे आपल्याला पाया पडायचं आहे. मग ती वयाने मोठी असो किंवा छोटी असू द्या, लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला तिच्या पाया पडायचं आहे. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. कुमारिका असेल तर कुमारिकेला कुमारिकेला तुम्ही पुस्तक नाही दिलं तरी पण चालेल, फक्त तिला हळदी कुंकू द्या, एखादं फळ, एखादं फूल, एखादा गजरा, एखादी भेटवस्तू आणली असेल तर ती द्यायची आहे. घरात तुम्ही जर का काही खायला केलं असेल तर तो पदार्थ त्यांना देऊन कुमारिकेची देखील तुम्हाला पाया पडायचा आहे. तर याच ठिकाणी आपल्याला दोन पाच महिलांना जेवू घालण्याची पद्धत आहे, तर तुम्ही जेवू घालू शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही एक दोन पाच कुमारिका सुवासीन महिला घरी बोलावून त्यांना तुम्ही जेवायला घालू शकतात, एखादी भेटवस्तू देऊ शकतात. तर हे झालं उद्यापन कसं करायचं, कधी करायचं. त्याप्रमाणे जर का एखाद्या महिलेला या दिवशी अचानक मासिक धर्म आला, अडचण आली तर मग उद्यापन कसं करायचं. जर का मासिक धर्म आला तर तुमच्या घरात जर का इतर व्यक्ती असतील तर तुम्ही त्यांच्याकडून पूजा मांडणी करून घ्या, व्रताची कहाणी वाचून घ्या, तुम्ही मोबाईलवर श्रवण करा, त्यांच्याकडनं तुम्ही संध्याकाळी नैवेद्य आरती करून घ्या, काहीतरी गोडाचा प्रसादाचा नैवेद्य त्यांच्याकडून दाखवून घ्या आणि घरी काही महिलांना बोलावून, कुमारिकांना बोलावून किंवा अगदी दोन सुवासींना बोलावून त्यांच्या हातून तुम्ही तुमचं उद्यापन करून घेऊ शकतात. मुलगी असेल तर मुलगी उद्यापन करू शकते, जर का पुरुष असेल तर पुरुषांनी महिलांच्या हातावर हळदी कुंकू देऊन आणलेल्या वस्तू देऊन उद्यापन करायचं आहे.
घरामध्ये शिवताशिवत करायची नाही, स्वयंपाक वगैरे तुम्हाला काहीच करायचं नाही. दुसरं म्हणजे घरात जर का कोणीच करण्यासारखं नसेल किंवा कोणी म्हणजे काही ठिकाणी पुरुष मंडळी असतात परंतु अजिबात देवधर्म करत नाहीत किंवा थोडं पण इंटरेस्ट दाखवत नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही नाईलाजाने त्या दिवशी तुम्ही उपवास फक्त करायचा आहे. पूजा मांडणी वगैरे उद्यापन तुम्ही काहीच करू नका. आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौषमध्ये जो पहिला गुरुवार येतो त्या गुरुवारी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. बघा, ज्यावेळेस आपल्याला नाही इलाज असतो त्यावेळेस आपण पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी आपल्या व्रताचं उद्यापन करू शकतो. उद्यापन पूजा मांडणी याच पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. दुसरं म्हणजे उद्यापनाच्या दिवशी स्वयंपाक काय बनवायचा, तर या दिवशी आपल्याला सात्विक भोजन बनवायचं असतं. मग यामध्ये तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता किंवा वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ, शिरा, खीर तुम्ही स्वयंपाक हा करू शकता. आपल्याला स्वयंपाक हा सात्विकच बनवायचा आहे. आता ज्या ठिकाणी मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास केले जात नाही परंतु गुरुवार आहे अशा ठिकाणी चुकूनही या दिवशी मांसाहार करू नका. बघा, जरी तुम्ही उपवास व्रत उद्यापन करत नसलात तरी चुकूनही या दिवशी मांसाहार आपल्याला करायचा नाही आहे. त्यानंतर महिला किती बोलवायच्या हे झालं, मासिक धर्म झाला. आता सुतक जर का असेल तर सुतक हे काही सांगून येत नाही. अचानक सुतक पडलं तर तुम्हाला सुतक फिटेपर्यंत पूजा करता येत नाही, त्यामुळं आपल्याला गुरुवारचं उद्यापन देखील करता येणार नाही. ज्यावेळेस तुमचं दहा दिवसाचं तेरा दिवसाचं जे काही सुतक असेल ते फिटेल, त्यानंतर येणाऱ्या गुरुवारी तुम्ही याच पद्धतीने तुमच्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. इतरांकडून तुम्ही कोणाकडून उद्यापन करू शकता का सुतक असताना? तर आपण इतरांकडून उद्यापन करू शकत नाही. सुतक असताना देवपूजा करत नाहीत. एक वेळेस मासिक धर्म असेल तर आपण बाजूला बसून घरातील इतर व्यक्तीकडनं उद्यापन करून घेऊ शकतो, पण सुतक असताना आपण उद्यापन करू शकत नाही. तर काही प्रश्न असेल की आम्हाला त्या दिवशी बाहेरगावी जायचं आहे, आम्ही प्रवासात आहे, उद्यापन करता येणार नाही, तर याविषयीची माहिती पाहिजे असेल तर या विषयावरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तो व्हिडिओ नंतर तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आता ज्यांना एकही एकही महिला नाही मिळाली त्यांनी काय करायचं, तर बघा अशासाठी देखील एक उपाय तुम्ही करू शकता. तो म्हणजे तुम्हाला जर का कुमारिका महिला मिळाल्याच तर तुम्ही आवर्जून त्यांना बोलावून तुमच्या व्रताचं उद्यापन करा. जर कोणी येतच नसेल, अगदी सुवासीन महिला नसेल किंवा कुमारिका नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातील तुमच्या देवघरामध्ये महालक्ष्मी मातेचा फोटो आहे, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, त्या लक्ष्मी मातेचा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची ओटी भरायची. भरण्यासाठी ओटी भरण्यासाठी तुम्हाला ब्लाऊज पीस, खण, नारळ आणि सौभाग्य अल सौभाग्य अलंकाराच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. गहू तांदूळ घेऊन तुम्हाला ओटी ओटी भरायची आणि हे ओटीनंतर तुम्हाला एखाद्या मंदिरात ठेवायची आहे किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला, महिलेला द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.